भोकरदन येथे इंडिया महाविकास आघाडीचे जालना लोकसभेचे उमेदवार डॉक्टर कल्याणराव काळे यांच्या प्रचारात भाजप सरकार विरोधात नेत्यांनी यावेळी टीका केल्या. भोकरदन शहरामध्ये आज इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याणराव काळे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेमध्ये भाजप सरकार विरोधात यावेळी उपस्थित नेत्यांनी टीकांचा भडीमार केला आहे. यावेळी माजी आमदार चंद्रकांत दानवे, कॉंग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांच्यासह इंडिया महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदान अपने वार्ड में से करो और मोदी को हटाने का काम करो. इतना ही मैं बोलूंगा मेरे.
तुम्ही जालन्याला जाताना बघितलं, कॉन्क्रीट रोड झालेला असताना आता 4 वर्षापूर्वी ह्या रोडवर 80 कोटी खर्च झाले. भोकरदन ते जालना रोडवर 80 कोटी. रोड करणारे हेच आणि उखाडणारे हेच. अहो, डांबर रोड तर सगळा उखाडला, 2 वर्षात तो उखडून गेला आणि आमच्या शहरातला कॉन्क्रीट रोड झालेला चांगला रोड असताना त्याच्यावर ते खोदाला 1 कोटी लागले आहे. तो चांगला रोड खोदला आणि त्याच्यावर परत डबल रोड. अरे, इथं लोकांना फुफाट्याचा चालावं लागतं, इथं रोड करून आला. कॉन्क्रीटचे चांगले रोड खोदणं चालले आणि त्याच्यावर डबल रोड करणं चालले. आणि लाईटचे खंबे तर इतिहासच आहे. खंबे उभे केले कुमारी पाट्यापर्यंत, लाईटचे खंबे उभे केले. रात्रीचं वादळ आलं, पूर्ण खंबे आडवे झाले. लाईट लागायच्या आधीच आडवे. अरे, तो लाईट लागायच्या आधी खंबे आडवे करतो. उद्या तुम्ही मतदान केलं की रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला आडवं कराल. त्याच्यामुळं 13 तारखेला त्याला आडवं करा. ह्या 13 तारखेला. हा, नाही नाही गुत्तेदार आहे नहीं, भास्कर पांडे भी नहीं, भास्कर दानवे भी नहीं, मुकेश पांडे भी नहीं, शुभम पांडे. गुत्तेदार नया है.
चौथी पीढ़ी.
अब क्या हो गया, दो पीढ़ी पीढ़ी ने खा खा के पेट भर गया, अब चौथी पीढ़ी आ गई, तीसरी पीढ़ी. वो अब क्या है, हर एक के लिए अब वो शुभम को काम नहीं था. बोले, क्या काम कहाँ से कीजिए, उखाड़ा बोले रोडे डालो ना. ये 50 करोड़ का काम वो कर रहा. हमें देखो, नालियाँ जो बने हैं उस पर एक ट्रक डालो, अगर वो नाली टिकी तो मैं तुमको जो बोला वो बख्शीश दूंगा.
वो मैं नाली पे मेरे होटल के सामने उन्होंने ढापा डाली, मैंने वो अपने ईंटों की गाड़ी डाली, बेचारे का 50,000 का नुकसान हो गया उसका, गाड़ी पूरी वो नाली में जाके बैठी. मैंने मेरे खर्चे से ढापा डाल दिया. वो ढापे से अब तुम 50 गाड़ी डालो वो गिरेंगा नहीं, उनके ढापे पे से डालो, एक मैं उधर तो ट्रक डाली थी 407 भरा हुआ डालो तो ढापा नीचे बैठ जाता. हे फक्त विकास कोणासाठी करतात? आधा मेरा आधा जनता का. अर्धे पैसे स्वाहा करायसाठी कोट्यवधीचे फंड आणतात, स्वतःच्या गुत्तेदारी चालवायला, स्वतःचे घर भरायला. आणि साहेब तुम्हाला एक मी जास्त बोलणार नाही, आता टीका करायला गेलो तर पूर्ण वेळ आपल्याला पुढची सभा आहे, तुम्हाला बोलायचं. जो माणूस स्वतःचं घर स्वतःच्या मालकीच्या घरावर बांधू शकत नाही, हडपलेल्या जागावर घर बांधतो, तो 4 एकरचा बंगला जो आहे तो ही आहे अल्प उत्पन्न गट सोसायटी, ती होती गाडे साहेबांनी आमच्या वडिलांना स्थापन केली, ती हडपली आणि तिथं गरीब डोळ्याचे प्लॉटवर कब्जा केले. त्यांना विचारते दाखव कुठे तुझा प्लॉट, कुठे द्यानंतर काय द्यायचं द्या बाबा. ते सगळे लोकांचे प्लॉट, अपने सेक्शन साहब का भी प्लॉट था, सबके सबके गरीब मालक का था, मगर मालक को सरका है थोड़ा बाजू को, मालक को भी हटाए वहां से, मगर सरकार के दूसरा भी. आणि मी एकटाच तिथं शिल्लक आहे, त्याच्यावर बी डोळा आहे, पण तिथे काही हिंमत होणी लागली, नाक माझ्याजवळ आहे आणि बाकीचं धड पुढं त्यानं घेऊन गेलं. आणि त्या सोसायटीवर ती गरीब दुबळ्याला वस्ती तिकडं नवीन व्हावलेली, महापूर आला होता, त्या उद्देशानं ती सोसायटी मोठे लोक तिकडे राहायला गेली तर गरीब जनता तिकडं शिफ्ट होईल म्हणून गावातले सगळे मातब्बर देशपांडे, देशमुख, मुस्लिम सर्व समाजाची ती सोसायटी होती, ती सगळी हडप केली, त्याच्यावर बंगला बांधणं चाललं साहेब. म्हणून ज्याचं स्वतःचं घर 52 जागेवर नाही स्वतःनं खरेदी केलेलं आहे, ते जर फुकटाच्या जागेवर केलं तर तुमचे आमचं काय ठेवणार आहे. आता शफीक शेठला माहिती आहे, स्वतःचा एक जागेचे तो नाक मोकळं करायचं होतं म्हणून समाजाचे यांच्या मस्जिदीचे एक कॉम्प्लेक्स तिथं आहे, ते पाडासाठी पूर्ण रोड शिफ्ट करून त्यांचे सोयरे 25 सोयरे जायरे साहेब त्याच्यावर अतिक्रमण हटवायची बळजबरीनं कथा आणली, पण त्यांना आम्ही एकत्र केलं, त्यांना कोर्टाचा मार्ग दाखवला म्हणून ते वाचले. आणि तिथं बोलून त्या सगळ्यांना शिव्या दिल्या आणि त्या राजाचं ऐकता का म्हणे तुम्ही, तर पाहून घेईन तुम्हाला, तुमचे मी सोडणार होतो पाडून दाखवतो, पण ते पाडू शकले नाही. त्यांच्यात जर कायद्यानं आपण मांडलं तर कोणाच्या घराला हात लावू शकत नाही, फक्त हिंमत दाखवायची गरज आहे. तुम्हाला जास्त लांबलचक भाषण करणार नाही. मी एकच आव्हान करेन या भोकरदनच्या साहेब, आतापर्यंत 3,500 ते 4,000ची लीड दिली, तुम्हाला यावेळेला भोकरदन शहर 6,000ची लीड देणार ही ग्वाही तुम्हाला देतो. पण सगळ्याच विरोधात गेलेले यावेळेला त्यांच्या थापात कोणी येणार नाही. आणि तालुक्यातून ह्या मतदारसंघातून निश्चित आम्ही तुम्हाला लीड देऊ एवढंच आश्वासन देतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सगळे जे उभे होते ते काढून नेले आणि शिमटात काढलेले होते ते शिमटा सह उचलून नेले. या संबंधित अधिकाऱ्याला सुद्धा सांगितलं, बाबा हो ते कशातून उभे केले होते. जर तुम्ही आता याचा हिशोब दिला नाही तर 4 तारखेला कल्याणराव काळे साहेबांच्या अंगावर गुलाल पडू द्या, या अधिकाऱ्याला याचा हिशोब चुकता करावा लागेल, हे सुद्धा त्या निमित्ताने मी आपल्याला सांगतोय. अजून त्याचा हिशोब देऊ राहिले. दादाला वाटलं पुन्हा माझं तोंड काळं होईल, रातोरात शिव्या पोराला दिल्या, कोणा कॉन्ट्रॅक्टर घेतला त्याला सगळेच उपटून नेले. तुम्ही या रोडनं गेले असेल तर थोडा विचार करा, बघा किती अंधाधुंद कारभार या मतदारसंघामध्ये चालू आहे. मग पोलीस स्टेशन त्यांचं, पंचायत समिती त्यांची, तहसीलदार त्यांचाच, SDM साहेब त्यांचे, कृषी खातं त्यांचं, MECB त्यांची, तलाठी त्यांचाच, त्यानंतर ग्रामसेवक त्यांचाच, अंगणवाडी मदतनीस त्यांची, कोतवाल त्यांचाच, आणि पॉलिश करणारे, बूट पॉलिश करणारे आणि सर्व गरीबातला गरीब तो म्हणतो माझाच, या पद्धतीनं काम हे चालू झालेलं आहे. आणि म्हणून या निमित्तानं मला सांगायचं, त्यासाठी एकच त्याच्यावर उपाय आहे, रामबाण. 13 तारीख, 13 तारीख, 13 तारीख, 13 तारखेला तुम्ही सगळेजण जागृत राहा. आज जसे आले एका एकानं 200-200 300-300 मतापर्यंत पोहोचा आणि आठवण करून द्या. जर अच्छे दिन आणायचे असेल आपल्याला, अच्छे दिन जुने, मोदीचे अच्छे दिन नको, त्यांचे अच्छे दिन 15 लाख 2.5 करोड नोकऱ्या कुठे गेल्या, एकालाही मिळालेल्या नाहीये. आणि म्हणून त्यासाठी तर माझ्यावर डॉक्टर साहेबावर डॉक्टर साहेब त्यांनी टीका केली त्यांच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी. अरे माझ्यावर टीका करण्याचे तुम्हाला सांगतो, माझं काहीच नाहीये. 4 तारखेला पडल्याच्या नंतर बराळ्याकडनंही पुण्याच्या येरवड्यामध्ये जावं लागेल, हे लक्षात घ्या. त्यांना मी या निमित्तानं सांगतोय, आमचं जे आहे ते ओपन आहे, लपून गिपून काही ठेवलेलं नाही. आणि जे कोणी कुत्राही तुमच्यातला बस सांगत असेल ते सुद्धा आपला नाहीये. त्याच्याही डोक्यामध्ये तिसरा फ्यूज उडालेला आहे असं गृहीत समजायचं. रावसाहेब दानवेने दुसऱ्याच्या नांदी लागा, चंद्रकांत पुंडलिकराव दानवे या फॅमिलीशी आणि या कुटुंबाशी कदापि नांदी लागू नये. जे आहे ते 24 कॅरेट आहे, 22 कॅरेट नाहीये. डाग पडलेला माणूस नाहीये, डागाई नाहीये. आणि म्हणून शफीक शेठ या मतदारसंघाच्या शेवटच्या गावात जातो. आज तर मी आमदार नाहीये, आमदार असताना मला जो नमस्कार आदाब जय भीम होतो तो माझ्या पार्टी माझ्या खुर्चीला होतो. आज तर पवार साहेब मी माजी आमदार आहे, आता काल आमच्या बरोबर सगळेच होते पाबळे साहेबापासनं. त्या गावात गेल्याच्या नंतर सगळेजण आमदार म्हणतात. काल विरेगावून जात असताना मी ते पुढं आणि मी मांग, संतोषराव दानवेला ते गाव विरेगाव म्हणतं आपलं चाल पोरग चाललं पोरग चाललं, आणि मी गेल्यावर म्हणते आपला आमदार चालला, आपला आमदार चालला. हा फरक या जनतेच्या मनामध्ये आहे. आणि मित्र, त्यासाठी तुम्हाला सांगतो, दानवे काही खोटे आरोप करेल, सिद्ध त्यांना करावा. आणि डॉक्टर साहेब निवडून आल्याच्या नंतर शासन काय होईल मला सांगता येणार नाही, पण यांना निवडून येऊ द्या. Session court, high court, supreme कोर्टापर्यंत त्यांना वाजवण्याचं काम करू. आता राजाभाऊने सांगितलं की जमीन आणि जागाचा विषय सगळी फाईल त्याची आपल्याकडे आहे, पण सत्ता असल्यामुळे ती मागं पुढे हलत नाहीये. तिला हलवण्यासाठी सत्ता लागते, सत्ता. आणि सत्तेसाठीच महामानवाने बाबासाहेबांनी 13 तारीख दिलेली आहे. ते पंजाचं बटन दाबा, एवढीच विनंती या माध्यमातून आपल्या सर्वांना करतो. आणि मोठ्या संख्येनं
समस्येचं माहेरघर आहे, पण खऱ्या अर्थाने मला आपल्याला एक गोष्ट सांगितली पाहिजे की या गावच्या लोकांना पिण्याचं पाणी नाही हो. काय वाईट परिस्थिती असेल मला सांगा.
400 रुपये टँकर ले रे साहब.
एक मिनिट बोल नका तुम्ही.
पिण्याच्या पाण्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे. या गावाला पाणी मिळालं पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजे, रस्त्याला खड्डे असले नाही पाहिजे. आपण याच्याबरोबरच खऱ्या अर्थाने केंद्र सरकारची जी कामं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. ते काम म्हणजे काय काम मिळालं पाहिजे, तर नोकरी मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी एखादा मोठा इंडस्ट्रीयल बेल्ट आला पाहिजे, MIDC area आला पाहिजे, की जेणेकरून आमच्या मुलांना, सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि ते कामाला लागले म्हणजे घरामध्ये चार पैसे त्यांच्या मिळतील. ते MIDCचं काम. त्याचबरोबर सगळ्यात आणखीन महत्त्वाचं काम म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून काही योजना आपल्या सिंचनाच्या असतील, जसं आपल्या या भोकरदन आणि जाफराबादमध्ये अनेक प्रकल्प रखडलेले आहेत. मग ते लिफ्ट इरिगेशन खडकपूर्णाचा प्रकल्प असेल, त्याच्या बाजूला सोनखेड्याचा प्रकल्प असेल, की ज्या प्रकल्पामुळे शेतकऱ्याचं जीवनमान उंचवणार आहे. सिंचनाची काही कामं आहेत ती सुद्धा प्रायोरिटीवर. 2009 पासून मी आलो नाही इथपर्यंत बरोबर आहे, परंतु मी 2009 पासून आलो नाही तरीसुद्धा या मतदारसंघातल्या लोकांनी मलाच सांगितलं की कल्याण काळे परत तुम्ही 2024ची निवडणूक लढा, हे सुद्धा त्यात महत्त्वाचं आहे. आणि हे कोणत्या कोणत्या गावात गेले मी त्याची यादी काढली, मी कोणत्या कोणत्या गावात गेले त्याची यादी काढली, त्याच्यामुळे या वेळेला 100% आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार.
सिल्लोड सोयगाव कल्याण काळे या भोकरदन जाफराबाद मतदारसंघात कधीच दिसले नाही, तुमची काय प्रतिक्रिया?
मी निवडून न येता दिसलो नाही अशी अपेक्षा करणाऱ्या माणसाने निवडून येऊन आमच्या पैठणला, फुलंब्रीला, सिल्लोडला कधी आले जरा तेवढं सांगितलं तर बरं होईल. मला प्रश्न विचारायचा आहे त्या गावागावामध्ये ते कधी आले?
मी तर ते रस्ते त्यांनी नाही केले, गुत्तेदार म्हणून त्यांनी केले. या भागाचा विकास करावा म्हणून केले नाही, त्यांचा विकास व्हावा म्हणून केले.
सध्या जालना जिल्ह्यामध्ये विरोधक जे आहे
100% परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहून दिली त्या कायद्याने हा देश, हे राज्य आणि हा जिल्हा चालला पाहिजे. इथं काही आपल्याला बेकायदेशीर कामं करून चालणार नाही. आम्ही निवडून आल्यानंतर ते 100% ते काम बंद होईल.
आमदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांचा.
महागाईच्या बाबतीत मी आपल्याला इतकं सांगेल की त्यांनी बहुत हो गई महंगाई की मार, अबकी बार मोदी सरकार अशा वल्गना केल्या होत्या. परंतु मला एक सांगा, ती महागाई कमी झाली का हो? महंगाई के मार पे तो सरकार ला ली, परंतु 50 रुपयाचं पेट्रोल 100 रुपये झालं, 700 रुपयाचं DAPचं पोतं 1700 रुपयाला झालं आणि याच्या उलट आमच्या शेतीमालाच्या किमती मात्र कमी झाल्या. त्याच्यामुळं या महागाईचा मुद्दा खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी हा त्यांना अडचणीत आणणार आहे आणि लोक मात्र 100% त्यांच्या विरोधात आहे.